तर हाय मित्रांनो, कसे आहात? बरे आहात का? बरे असणार. बघा मी पण बरे आहे. आणि व्हिडिओ मोठा होईल पण शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ बघण्यासारखा आहे. आणि लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आज आपण कामावर आलेलो आहे आपल्या दुकानावर. दुकान म्हणून नाही, आपलं छोटं मोठं गाळ आहे बघा. आणि विजय गेला आता माल आणायला, ऑर्डर आणायला. तर मग म्हटलं चला आज एक व्हिडिओ काढू. मित्रांना म्हणजे किती दिवस झाले बोलले नाही, बोलण्याचा व्हिडिओ नाही माझा, गाण्याचा व्हिडिओ काढते, वेळच नाही, घरीच होते. हे बघा आपल्या दुकान आहे, तुटकं फुटकं दुकान आपल्याला. आणि त्याला लाईक करा, शेअर करा मित्रांनो, कसं वाटते बघा. तर चला म्हणलं एक व्हिडिओ काढू आपण, जसं गप्पा करू. मग माझं कसं आहे माहिती का, एकदा गिरण चालू झाली का बोलण्याची ती बंद होत नाही, त्याच्यामुळे भीती वाटते मोठा व्हिडिओ होईल, मोठा व्हिडिओ होईल का. मग व्हिडिओ मोठा झाल्यानंतर कोणी बघत नाही. पण नाही मित्रांनो, बघत राहा व्हिडिओ शेवटपर्यंत, कसं वाटतं तुम्हाला काम, कसं वाटतं माझं. आणि लाईक करा, शेअर करा. काय म्हणता बघा, इथं शेड बनवलेलं आहे, टमाटा मार्केट आहे बघा. आता आपल्यावाल्या ऑगस्ट महिन्यामध्ये टमाटा मार्केट चालू होऊन जाईल, तर मग आपल्याला काय टेन्शन नाही. मार्केट भरत आहे, खूप मार्केट भरते टमाटरचं. मग आपल्या टमाटा मार्केटमध्येच गाळा बनवलेला आहे, तर मग आपल्याला ते काम करावंच लागत आहे टमाटा मार्केटमध्ये त्यांच्यावाला. म्हणजे आता रद्दी पडते, मग ते रद्दी भरून आणायची, ह्याच्यापासूनच आपण ते द्राक्षाचं काम करायला लागलो. कारण इथं शेतकरी लोक टमाटर घेऊन यायचे का, मग ते डायरेक्ट म्हणायचे तुम्ही ही रद्दी भरतात, मग तर आमच्याही मळ्यात रद्दी आहे, मग या भरायला. आणि जेव्हा भाव असला तेव्हा आपण रद्दीला पैसे दिलेले त्यांना, द्राक्षवाल्यांना. हां, भाव नसलं तर मग नाही, नुसतं गोळा आपणच करून घ्यायचं काम, आपण काम करायचं स्वतः मळ्यामध्ये. तर काय म्हणता मित्रांनो, माझी एक सूचना आहे, मग तुम्हाला कशी वाटते बघा, काय वाटते. एक नाही का बायांनी एक दहा हे केलं, काय म्हणते ना, यूट्यूबला व्हिडिओ काढण्याचे एक काहीतरी आशा असते, काहीतरी माणसाला नाही का एक एक आशा, म्हणजे एक आपण काहीतरी आशा पकडलेली असते का आपण व्हिडिओ काढल्यानंतर आपल्याला काहीतरी पाच दहा रुपये का दोन रुपये आपल्याला काही भेटतील, याच्यासाठी आपण व्हिडिओ काढ. पण व्हिडिओ काढण्यामध्ये बी काही मानमर्यादा असतो. व्हिडिओ काढण्याला व्हिडिओ बी चांगलेच काढायचे. बायाने कसं व्हिडिओ म्हणजे धंदाच मानला. मला एक म्हणजे अत्यंत महत्त्वाची बातमी ही मी सांगते. एक धंदा कसा मानला, जिस्म दाखवायचं, काही येड्यावाने वागायचं, चांगलं वाटतंय का मला सांगा बरं. आपला व्हिडिओ पाहणारा म्हणजे एखादा आपला भाऊ पाहतो, आपला कोणी बाप बघतो, आपलं स्वतःचं पोरगं.